तर एका फॅमिली फंक्शन मध्ये चर्चा सुरू होती. अचानक भारतातल्या वाढत्या गुन्हेगारीचा विषय निघाला आणि वातावरण चांगलंच तापलं. भावनेच्या भरात एक काका तावा तावानं बोलायला लागले, माजलेच साले गुन्हेगार, यांना ना सुळावर चढवलं पाहिजे, दगडानं ठेचून मारलं पाहिजे, हत्तीच्या पायाखाली दिलं पाहिजे किंवा भर चौकात फाशी दिली पाहिजे. अरे पूर्वीच्या काळी काय शिक्षा होत्या बघा बघा, गरुड पुराण जरा वाचा. मी म्हणाले, अहो काका, बहुतेक तुम्ही तो अपरिचित पिक्चर बघून आलेले दिसताय. ते गरुड पुराण ज्यात मानवाला त्याच्या मृत्यूनंतर नरकामध्ये या शिक्षा दिल्या जात होत्या आणि या शिक्षा साक्षात भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितलेल्या होत्या, म्हणून ते गरुड पुराण. काका म्हणाले, तुझं चॅनल आहे ना युट्यूबवर, सांग ना मग सगळ्यांना जागृती कर, या शिक्षा पुन्हा चालू करा म्हणावं. अरे आपल्या पूर्वजांनी हा सगळा ठेवा लिहून ठेवलाय, तो काय फक्त वाचायला?
मुझे मत मारो सूर्या, सूर्या, मुझे मत मारो, नहीं।
खरं सांगू का, मला सुद्धा शाळेमध्ये असताना असंच वाटायचं की गंभीर गुन्ह्यांसाठी पटापट fashichi shiksha का देत नाही तो. जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं वियर्ड वाटेल पण सांगू का, fashichi shiksha म्हणजेच death penalty रद्द करण्याकडं किंवा स्थगिती देण्याकडं अख्ख्या जगाचा कल असला तरी भारत हा fashichi shiksha कायम ठेवणाऱ्या देशांपैकी एक आहे. स्क्रीनवरती मृत्यूदंडाच्या शिक्षेचे जे प्रकार आहेत ते वेगवेगळ्या देशांनी पूर्वीपासून अडॉप्ट केलेले आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. आणि आता हे सगळे असे देश आहेत ज्या देशांनी मृत्यूदंडाची जी शिक्षा आहे ती आपल्या कायद्यामधून पूर्णपणे काढून टाकलेली आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला 1947 मध्ये, स्पेसिफिकली 1960 ते 1970 मध्ये इतक्या डेथ पेनल्टीज दिल्या गेल्या की captital punishment एक नॉर्म बनून गेलं. आणि ही जी लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, ही जी शिक्षा आहे ती रेअरली मिळू लागली. तुम्ही कित्येक सिनेमांमध्ये पाहिलेलं असेल, इस मुजरिम को सजाए मौत दी जाती है, किंवा एसीपी प्रद्युमन असं म्हणतात, अब तो तुम्हें फांसी ही होगी. जरा सिनेमांमधून बाहेर येऊन captital punishment विषयी, मृत्यूदंडाविषयी तुम्ही कधी विचार केलाय का? किंवा ती कोणत्या केसमध्ये दिली जाते, rarest of rare doctrine काय आहे याचा कधी विचार केलाय का? तर rarest of rare doctrine म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ केस. हा सिद्धांत हेल्ड केला गेला 1980 मध्ये.
बच्चन सिंगच्या केसमध्ये. हा बच्चन सिंग कोण आणि ह्यानं नेमका राडा काय केलेला होता हे आपण जाणून घेऊया. तर या बच्चन सिंगला त्याची पत्नी आणि 2 मुलांच्या हत्येसह अनेक खून केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलेलं होतं. ट्रायल कोर्टानं त्याला फाशीची शिक्षा सुनावली आणि उच्च न्यायालयानं ही फाशी कायम केली. त्यानंतर दुर्मिळातील दुर्मिळ निकषांची पूर्तता करण्यासाठी त्याच्या गुन्ह्याची क्रूरता लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयानं बच्चन सिंगच्या fashichi shiksha कायम केली. बच्चन सिंग विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब 1980च्या या खटल्याकडं भारतीय न्यायशास्त्रातला एक महत्त्वाचा न्याय निर्णय म्हणून पाहिलं जातं. आणि याच न्यायनिर्णयानं फाशीच्या शिक्षेच्या संदर्भात दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरणाचा सिद्धांत मांडला. या निर्णयापूर्वी कोणकोणत्या परिस्थितीमध्ये मृत्यूदंड ठरवला जाऊ शकतो त्याबद्दल भारतामध्ये संदिग्धता आणि विसंगती होती. फाशीच्या शिक्षेच्या प्रकरणामध्ये न्यायाधीशांच्या डिस्क्रिशनमध्ये वेगवेगळे आउटकम्स प्राप्त होत होते. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं बच्चन सिंगच्या प्रकरणामध्ये fashichi shiksha लागू करण्यासाठी एक स्ट्रक्चर्ड अप्रोच घेतला, म्हणजेच एक संरक्षित दृष्टिकोन घेतला. या कन्सेप्टवरती भर दिला की death penalty should be reserved for exceptional cases where the alternative option of life imprisonment is unquestionably foreclosed. Bachchan Singh या प्रकरणानं सबऑर्डिनेट कोर्ट्सना फाशीच्या शिक्षेच्या प्रकरणांमध्ये कशा प्रकारे स्टँडर्ड फ्रेमवर्क असलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं, ज्यामुळं गंभीर गुन्हे असलेल्या प्रकरणांमध्ये शिक्षा देताना कन्सिस्टन्सी आणि फेअरनेस येईल. भारतातल्या fashichi shiksha अत्यंत अपवादात्मक प्रकरणांमध्ये राखीव आहे, जिथं गुन्ह्याची एक्सेप्शनल डिप्राव्हिटी आणि ब्रुटॅलिटी समाजाच्या विवेकाला धक्का बसण्याशी संबंधित आहे, तिथंच फक्त दुर्मिळातलं दुर्मिळ तत्व अवलंबलं जातं. अजून एक महत्वपूर्ण कारण, भारताच्या विधी आयोगानं fashichi shiksha आणि संबंधित समस्यांबद्दल अनेक अहवाल तयार केले. बच्चन सिंग प्रकरणानं स्थापन केलेल्या दुर्मिळातील दुर्मिळ सिद्धांतांच्या संदर्भात फाशीच्या शिक्षेसंबंधीचा सगळ्यात महत्वाचा अहवाल म्हणजे भारतीय कायदा आयोगाचा 2015चा 262वा अहवाल. या अहवालामध्ये टेररिझम आणि वेजिंग वॉर अगेन्स्ट स्टेट वगळता सगळ्या गुन्ह्यासाठी fashichi shiksha रद्द करण्याची शिफारस केली. आयोगानं अशा गुन्ह्यांमुळे निर्माण होणारी अनोखी आव्हानं लक्षात घेऊन सूक्ष्म दृष्टिकोनाची गरज असल्याचं मान्य केलं. या अहवालामध्ये प्रतिशोधनात्मक न्यायाकडून पुनर्वसन न्यायाकडे जाण्याच्या संकल्पनेवरती प्रकाश टाकला आणि fashichi shiksha या गोष्टीच्या संपूर्ण निर्मूलनाच्या दिशेनं हळूहळू वाटचाल करण्याचं समर्थन केलं.
बऱ्याचदा असं बोललं जातं किंवा बरेच लोक मला असं विचारतात की जेव्हा fashichi shiksha सुनावली जाते, जेव्हा न्यायाधीश असतात ते जजमेंट लिहिल्यानंतर पेनाचं निब आहे ते मोडून टाकतात, हे खरं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तसं काही नसतं. हल्ली सगळं ऑनलाईन झालंय. जे जजमेंट्स असतात ते ऑनलाईन अपलोड केले जातात आणि त्याच्यावरती डिजिटली साइन्ड बाय म्हणून त्या जजची सही असते. मग काय fashichi shiksha सुनावल्यानंतर, ऑर्डर अपलोड केल्यानंतर, पेनड्राईव्हच्या थ्रू सही केल्यानंतर तो काय पेनड्राईव्ह मोडून टाकतात का? नाही ना. पूर्वीच्या काळी म्हणजे प्री काउन्सिलच्या वगैरे जमान्यामध्ये असं होत असेल, पण सद्यस्थितीमध्ये तरी मला सगळेजण सही करताना बॉलपेनच वापरताना दिसतात. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. ह्या व्हिडिओ संदर्भात तुमचं मत काय आहे हे सुद्धा मला नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.